सोनं घे, सोन्यासारखी राहा. आज विजयादशमी असल्यामुळे वेदांत दारामध्ये तोरण लावतोय आणि मी झाडलोट केलेली आहे. छान असा उंबरठा पुसून घेतलेला आहे आणि आज मस्त अशी दाराच्या समोर रांगोळीसुद्धा काढलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान वाटते तोरण वगैरे दाराला लावल्यानंतर आणि खूप छान प्रसन्न वाटते. इथे मी कापूरसुद्धा जाळलेला आहे. दारामध्ये रांगोळी काढल्यानंतर देवांना छान असं उजळून काढले आणि खूप छान प्रसन्न वाटतात आपले देव. तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी आपली पूजा झालेली आहे. तर आज स्वयंपाकामध्ये पुरणपोळीचा बेत बनवला होता आणि इथे माझे गॅस स्टोवचे दोन्ही बर्नर खराब झाले होते, त्यामुळे एच पी गॅसच्या मेकॅनिकला बोलवलं होतं. नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे विजयादशमी. तुम्हा सगळ्यांना विजयादशमीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. विजयादशमी असल्यामुळे बाहेर मस्त अशी रांगोळी काढली, दाराला मस्त असं वेदाने तोरण वगैरे लावलं आणि केतूचा आज क्लास असल्यामुळे केतू सकाळीच क्लासला गेली आणि बाहेरचं सगळं आवरल्यानंतर मी मस्त अशी देवांची पूजा केली. खूप छान प्रसन्न वाटलं आणि त्यानंतर मी स्वयंपाकाला सुरुवात केली. तर आज स्वयंपाकामध्ये मी पुरणपोळीचा बेत केलेला आहे. तर तो काय सगळा शेअर करत नाही कारण खूप उशीर होईल. तर चला पटपट आवरून घेते आणि आत्ता जस्ट काय काय केले ते तुमच्याशी शेअर करते. तर इथे तुम्ही बघू शकता माझी कटाची आमटी रेडी झालेली आहे. इथे मी कुकरमध्ये भात लावलेला आहे. त्यानंतर भजी करणार आहे, त्यामुळे थोडीशी भजी करण्यासाठी इथे पीठ भिजवायचं आहे. इथे मी पुरण रेडी केलेलं आहे. तर चला मंडळी, आधी स्वयंपाक आवरून घेते आणि त्यानंतर तुमच्याशी बोलते. तर आता इथे माझ्या सगळ्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. थोडेसेच राहिलेत.
तर मंडळी इथे मस्त अशा मऊसूद अशा पुरणपोळ्या माझ्या रेडी झालेल्या आहेत, बघू शकता खूप छान झालेल्या आहेत पोळ्या. पुरणपोळी झाल्यानंतर आता इथे मी भजी तळते. तर आता इथे मी बटाटा भजी तळते, त्याचबरोबर इथे मी हिरव्या मिरचीची भजी पण करणार आहे. तर मला नेहमी बटाटा भजीबरोबर हिरव्या मिरचीची भजी पण आवडतात. आपल्या ज्या नॉर्मल मिरच्या असतात ना त्याचंच मी करते. तर आता भजी पण होत आहेत, त्याचबरोबर इथे मी पापडसुद्धा तळून घेतलेले आहेत.
ही आपली कटाची आमटी रेडी आहे. इथे भात रेडी आहे.
तर मंडळी आता मी देवांना नैवेद्य दाखवते आणि त्यानंतर मी वेदांत आणि केतकी जेवून घेणार. तर आता इथे देवांसाठी नैवेद्याचं ताट तयार केलेलं आहे. मस्त असा आज बेत झाला आहे. स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही तीन साडेतीनला जेवायला बसलो. आज पुरणपोळीचा स्वयंपाक होता त्यामुळे मला थोडासा लेट झाला, कारण मध्येच गॅस स्टोव म्हणजे माझा जो बर्नर आहे तो बर्नर खराब झाला होता, त्यामुळे ते दुरुस्त करायला मेकॅनिक आले होते. त्यामुळे आज जरा पुरणपोळी करायला मला उशीरच झाला. तर आता स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही तिघं मिळून जेवतोय. आज महेश तर गावाला गेलेत दसऱ्यानिमित्त, त्यामुळे ते तर नाही आहेत. त्यांना खूप पुरणपोळी आवडते, त्यांना आम्ही मिस करत होतो. तर आमची जेवणं वगैरे झाली, त्यानंतर आम्ही सगळ्यांनी विश्रांती घेतली, कारण बराच वेळ झाला होता. सोना घे सोन्यासारखी राहा.
सोना घे सोन्यासारखी राहा.
तिला दे. सोना घे सोन्यासारखा राहा. शुभम भव. अशाच
सोना घे सोन्यासारखं.
पप्पांना दिले वेदांनी सकाळी, तुझंच राहिलं होतं ना.
ठीक आहे.
दादाला दादा दे,
अरे मी देणार ना तुला.
ओ हा.
दादा दादा दे.
सोना घे सोन्यासारखी.
सोना घे सोन्यासारखा राहा.
चला आता निघूया आपण मंदिरामध्ये.
मला बोलतो ना भेटलं.
हा जवळच्याच मंदिरात जायचं ना?
हा इकडच्या जाऊ आणि इकडे जाऊया अंबा माताला, ते इकडचा स्टेशनच्या जवळचा, स्वामींच्या जवळ.
कुठे?
तर आता आम्ही बाहेर आलोय आणि बघितलं तर पाऊस पडायला लागलाय. मुहूर्त लागतोय की नाही? बाहेर पडलोय आम्ही. किती वाजले का? साडेसहा पावणे सात झाले ना?
हम्म साडेसहा वाजून पण गेले.
मी आता जस्ट निघालोय तर जोराचा पाऊस लागलाय. आता काय करायचं की तू थांबूया काय?
ए, नाही,
तर आता इथे आम्ही गणपती बाप्पाच्या मंदिरात आलो आहे आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि आता तिथून निघालो आम्ही दुसरीकडे.
आता कुठे जाऊया?
हा.
आता कुठे जाऊया? दुसऱ्या मंदिरात जाऊया का?
नया लेके गया हूँ, उसको लगाया अभी कुछ टाइम हुआ भाई से, उसे टाइम हो गया, रखा था उसे, टोप नहीं लेके गया था उसे।
अभी आप भी लेके गए क्या? अभी लेके गए तो रहने दो ना, रिटर्न भी थोड़ी होने वाला है, देख के भी क्या करेंगे.
डबल टेप बोलूं?
रिमोट का फॅन.
अठ्ठावीस पन्नास, फाइव स्टार रेटिंग है.
तीन हजार रुपये, तीन हजार.
आमची हिंदीची टीचर गेली.
ते आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि आज दसऱ्याच्या निमित्त ॲटमबर्ग कंपनीचा आम्ही पंखा घेतलेला आहे. तर हा पंखा बेडरूममध्ये लावणार आहे, पण आता लगेच नाही लावणार आहे, आता काही चार पाच दिवसांनी लावणार आहे, कारण बेडरूममध्ये कलर वगैरे करायचं आहे. तर आज आणलं आहे दसऱ्याच्या निमित्ताने, त्यामुळे आता हळदी कुंकू लावून घेते. तर आज दसऱ्याच्या मुहूर्ताने हा पंखा घेतलेला आहे. तर आता काही काही दिवसांनी आम्ही हा पंखा लावणार आहे. तर मंडळी, आजचा दिवस खूप छान गेला, मस्त प्रसन्न वाटलं. आणि तुमचा दसरा तुम्ही कशा पद्धतीने साजरा केला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.